अधिकारान खवळ खवळ, अधिकारान खवळ. हे आई अग पुन्हा मला घे ग जवळ येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ, पुन्हा मला घे. जगदविख्यात संगीतकार अजय अतुल यांनी हा चित्रपट बनवला. त्या चित्रपटामध्ये माझ्या दोन कलाकारांनी वाजवलं, तो म्हणजे एक अर्जुन शिंदे. उभा राहा, सर्वांना नमस्कार करू, उभा राहा, सर्वांना नमस्कार करा. हा ढोलकीवाला पठ्ठ्या आहे आणि दुसरा माझा पठ्ठ्या, अरे काळू गेला बाई,
गणपूजाला गेले, गणपूजाला.
जन ज्याने संबळ उत्कृष्ट मगाशी वाजवला तो माझा काळू शिंदे. सर्वांनी जोरदार टाळ्या त्या कृष्णा शिंदेसाठी वाजवल्या. ह्या दोन कलाकारांनी पिक्चरमध्ये वाजवलं, ओरिजिनल चित्रपटात. तेच गाणं माझी विद्यार्थीन समृद्धी गाईल, पण त्याआधी फक्त एक आंध्रा मुकडा मी गातो. हम्म. हा, नानांची एक फरमाईश आहे, पण कामाला एक वेळ कमी आहे. आ, ना, दा, आ, दा, ना, ओ ना, आ, आ. तारंगणीला जीव तुला येऊ दे आता किव ओ ना आ ना. जखमे वरती पूर्ण. वा वा, माझे पाय दुखायला लागलेत, पाय. खुर्ची का? खुर्चीवर बसू काय जरा थोडा वेळ, दोन मिनिटं, सगळ्यांना दिसेल म्हणून मी उभा राहिलोय. माझे पाय, हा उभा राहूनच गाव. बरं ठीक आहे, ओके. कलाकारांची एवढा प्रोत्साहन आहे तर मी रातभर उभा राहील, नो प्रॉब्लेम. जखमेवरती काळजाच्या काय करू दवा तुझ्या विना ग सांगू कुणाला, सुख मिळना जीवा. वा वा. कित्ता रंगनीला जीव कशी येईना तुला किव, तारंगनीला जीव कशी येईना तुला किव, अधिकारान खवळ खवळ, अधिकारान खवळ. हे आई अग पुन्हा मला घे ग जवळ येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ, पुन्हा मला घे ग जवळ येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ.
भक्ताला घे ग जवळ येडा माय, लेकराला घे ग जवळ.
पुन्हा मला घे ग जवळ येडामाय, पुन्हा मला घे ग जवळ.
तारंगणीला जीवन येऊ दे तुला किव, अधिकारान खवळ खवळ, अधिकारान खवळ, पुन्हा मला घे ग जवळ येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ, येडा मला घे ग जवळ येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ. हा
ओ पुन्हा मला घे ग जवळ येडामाय, पुन्हा मला घे ग जवळ. पुन्हा मला घे ग जवळ येडामाय, पुन्हा मला घे ग जवळ.
येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ, पुन्हा मला घे ग जवळ. कुणाची नव्हती पण होती तुझी आस, सारला याला गेलं
गेला सारलयाला गेला,
कुणाची नव्हती पण होती तुझी आस, सारला याला गेलं.
सारलयाला गेला, सारलयाला गेला.
एक तुझ्या भेटीसाठी तरसलाय जीव, काय वाट्याला आलं.
लाल
सगळे ठाई ठाई पण माझं कोणी नाही, सगळे ठाई ठाई माझं कोणी नाही. एकटा मी पडलो निवळ निवळ, एकटा मी पडलो निवळ. पुन्हा मला घे ग जवळ येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ, हा. पुन्हा मला घे ग जवळ येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ. हा
ओ भक्ताला घे ग जवळ येडामाय, भक्ताला घे ग जवळ, भक्ताला घे ग जवळ येडामाय, भक्ताला घे ग जवळ.
येडा माय ग. झाली माझी चूक आता हे मला मान्य, आता नाही होणार पुन्हा.
आता तरी होणार तू घात, आता तरी होणार तू घात,
झाली माझी चूक आहे मला मान्य, आता नाही होणार पुन्हा.
आता नाही होणार पुन्हा, आता नाही होणार पुन्हा.
अग तू तर आहे येडी शहाण्याची खोड मोडी, माझ्या नाही जाणलं मना.
माझ्या नाही लागलं मला, माझ्या नाही लागलं मला.
अग कोणी केला घात त्याच्यावरी कर ग मात. हे जग आहे. अरे वा वा, क्या बात आहे. या कार्यक्रमामध्ये आवर्जून झकास मराठी चॅनल आलेला आहे आणि झकास मराठीवाल्यांनी खास मला बक्षीस देऊन सन्मानित केलं. चॅनलवाले कधी कोणाला देत नाहीत, पण त्या चॅनलवाल्यांनी मला दिलं, सन्मानित केलं, मनापासून आभार. मला कायम देतात, मला देतात कायम, धन्यवाद. ते परत आले ते माझ्याकडे घ्यायला पैसे, पण ते देतात मला, धन्यवाद. म्हणून सांगायचंय, कोणी केला घात त्याच्यावरी कर ग मात, ज्यांनी केली ढवळा ढवळ जीवनात, ज्यांनी केली ढवळा ढवळ, पुन्हा मला घे ग जवळ, अगं येडा माय पुन्हा मला घे ग, हा हा, पुन्हा मला घे ग.
घे ग जवळ येडामाय, भक्ताला घे ग जवळ, भक्ताला घे ग जवळ येडामाय, भक्ताला घे ग जवळ,
आहा. आमचे परमस्नेही लक्ष्मणजी मांढरे उशिरा का होईना आले आणि हजेरी लावली आणि मला बक्षीस देऊन सन्मानित केलं. ते असताना माझे माझ्या भाचीचा मुलगा आहे, पण आम्ही मित्रासारखंच राहतो आणि समाजामध्ये खूप छान त्यांनी प्रगती केलेली आहे, खूप छान नाव मिळवलेलं आहे आणि त्यांच्याकडून बक्षीस समा देऊन सन्मानित करण्यात आलं. मनापासून आभार, धन्यवाद. पुन्हा मला घे ग जवळ, पुन्हा मला घे ग जवळ. हा आमचे दादा आजोबा यांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस घेऊन आले. त्याचं कारण असं आहे की आयुष्यामध्ये खूप कमवलं. हा सगळ्यांचे वळू कंपनीचे आज सगळ्यात मोठा पाया की ज्यांनी हा पाया रचला आणि नामदेव बुलाखे या आजोबांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस देऊन का सन्मानित केलं, त्याचं कारण असं आहे की जरी काय चुकलं असेल आयुष्यात, चुका भुला सगळ्यांच्या होतात, पण जर काय चुकलं असेल तर ते देवी माता जगन्माते की पुन्हा मला घे ग जवळ येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ, हा पुन्हा मला घे ग जवळ येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ. हा
भक्ताला घे ग जवळ येडामाय, भक्ताला घे ग जवळ, भक्ताला घे ग जवळ येडामाय, भक्ताला घे ग जवळ.
आदरणीय आदरणीय विकासरावांचे सासरे यांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं. अनिलजी आपटे यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. मनापासून आभार, धन्यवाद. कुणी मारू नका ग, मारू नका येडीला, हा कुणी मारू नका ग, मारू नका येडीला, हो
येडीला.
कुणी मारू नका ग, मारू नका येडीला.
भाकरवाडा पोटाला कोरड पडली बोटाला, भाकरवाडा पोटाला भुकेने टाहो फोडीला. कितने दिनों के बाद है आई सजना रात मिलन, कितने कितने दिनों के बाद है आई सजना रात मिलन की.
ओ कितनों के बाद ही आई सजना रात मिलन की. ओ कितने दिनों के बाद ही आई सजना रात मिलन की.
अब हमसे ना जाए जुदाई आई सजना रात मिलन. हा कितने
दिनों के बाद ही आई सजना रात मिलन की. ओ कितने दिनों के बाद ही आई सजना रात मिलन की.
रात रात झोप नाही जीव आला कंठी झाला गाई नित.
अनगाई तिचा, अनगाई तिचा.
रात अग रात रात झोप नाही जीव आला कंठी आत्मा झाला नित.
ओ आत्मा झाला दिसल, आत्मा झाला दिसल.
कशी ग येईना तुला माझी करुणा, करू नको माया पात.
ओ करू नको माया सात, करू नको माया सात.
दोन दिवस झालं गाणं सुटलं हे यूट्यूब चॅनलला, ललित शिंदे ऑफिशियल या चॅनलला आहे. दोन दिवसात पस्तीस हजार झाले व्ह्यूज झाले, व्ह्यूज पस्तीस हजार व्ह्यूज झाले. छान चाललंय. ज्यांना कोणाला ऐकायचं त्यांनी ऐका. हे गाणं एक ललित शिंदे या ऑफिशियल चॅनलसाठी लिहिलं गेलं आणि खूप छान त्याचं शूटिंग पण झालं. आणि म्हणून सांगायचं की मी मी चंदनाचं झाड तुझ्यामुळं माझी वाढ. ऑफ स्वर आहेत, स्वर लय अवघड आहेत. की मी चंदनाचं झाड तुझ्यामुळं माझी वाढ. हा मुलगा आहे, हा एकलव्यासारखा माझा शिष्य आहे. तुझं नाव काय?
केतन कांबळे.
केतन कांबळे आहे, पण अख्ख्या युट्यूबवर चंदन कांबळे म्हणूनच वावरतोय तो.
चंदन कांबळे जर नाव टाकलं तर माझं तर येतंय, पण ह्याचं पण येतंय नाव. आणि चंदन कांबळेबद्दलचं म्हणजे त्याचं खूप मोठं प्रेम आहे, खूप प्रेम आहे त्या पोराचं. माझ्याबद्दल त्यांनी खूप बाईट केलेले आहेत, खूप कविता केलेल्या आहेत, खूप गाणी गायली आहेत. आणि एकतर माझा पठ्ठा असा आला इथं, जरा एक मिनिट रे बाळा, ये. एक तर पठ्ठा माझा असा आलाय, हा खडा मारला टपकन, लय फरमाईश, मी मीच आहे वाटतं पहाटेपर्यंत. हा एक माझा विद्यार्थी आहे की ज्याने एकलव्यासारखी माझी सेवा केली ह्या पोरांनी. आणि कुणाला हिरोचा नाद आहे, कुणाला हिरोनीचा नाद आहे, पुढे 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 हिरोचा नाद आहे, हिरोनीचा नाद आहे, कुणाला क्रिकेटर आवडतो, कुणाला नेता आवडतो, कुणाला लय मोठा कार्यकर्ता आवडतो, पण ह्या पोराला कोण आवडलंय आयुष्यात, त्याची एक जिवंत पावती त्यांनी दाखवली. जरा दाखव जिवंत पावती ह्या पोरांनी आहे जन्मभर आणि मरेपर्यंत एक त्यांनी काय गोंधले बघा. म्हणजे असे बी काही माझे विद्यार्थी आहेत, त्यांनी हातावर चंदन कांबळेच गोंधला अख्खा. आणि त्यांनी तात्पुरतं नाही तर आयुष्यभरासाठी त्यांनी, म्हणजे माझी आणि त्याची भांडणं जरी झाली तरी नाव माझं तिथं आहेच, माझा माझा फोटो त्याच्या हातावर आहे आणि तिसरा माणूस आहे माझं नाव गोंधणारा. आणि अशा या विद्यार्थ्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. म्हणून सांगायचंय की मी चंदनाचं झाड, तुझ्यामुळं माझी वाढ, नमलो मी झालो मव मव, नमलो मी झालो मव, कारण अगं आता पुन्हा मला घे ग जवळ येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ, पुन्हा मला घे ग जवळ येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ,
हो भक्ताला घे ग जवळ येडामाय, भक्ताला घे ग जवळ, भक्ताला घे ग जवळ येडामाय, भक्ताला घे ग जवळ,
पुन्हा मला घे ग जवळ येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ, पुन्हा मला घे ग जवळ येडा माय, पुन्हा मला घे ग जवळ, हा हा
भक्ताला घे ग जवळ येडामाय, भक्ताला घे ग जवळ, घे ग.
ओ ओ
आ.
वा वा, धन्यवाद. यानंतर ही जागरण गोंधळवाली मंडळी सुरुवात करतील.